नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष सचिनजी दत्तात्रय पोटे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शिबिराचे आयोजन करण्यात आले. आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया, आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी ब्लड प्रेशर, शुगर, हृदयाची ECG तपासणी, अल्पदरात MRI, CT scan, ठराविक औषधे, डोळे तपासणी व अल्पदरात चष्मे वाटप, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, स्त्रियांच्या विविध आजार व तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, मोफत शस्त्रक्रिया, हृदयाची एन्जिओग्राफी, कॅन्सर, एन्जिओप्लास्टिक, तिरळेपणाची शस्त्रक्रिया, मूत्रमार्ग शस्त्रक्रिया, गर्भपिशवी दुरुस्ती, डायलिसिस, हार्निया शस्त्रक्रिया, डोळ्यांची सफेद पडद्याची शस्त्रक्रिया, वॉल्व रिप्लेसमेंट, हाडांचे फ्रॅक्चर, बायपास, कानाच्या पडद्याची शस्त्रक्रिया, हृदयाला असलेले छिद्र, मणक्याची शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, छाती आणि पोटामधील शस्त्रक्रिया अशा अनेक शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तसेच नागरिकांना मोफत छत्र्या वाटप, मोफत वह्या वाटप हे देखील करण्यात आले. यावेळी वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी, राजकीय नेते, मित्रपरिवार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भावी आमदार म्हणून नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.